नाही. 6 एकरामध्ये सहा भाऊ काम करत, परिवारातले सहा जण काम करत, एकाचे 200 रुपये रोज पकडला, 1200 रुपये रोज झाला. 360 दिवसापैकी तर आम्ही 200 दिवसही काम केलं तर त्या सहा लोकांची मजुरी 2,40,000 होते. ते पकडलीच नाही. म्हणजे 30,000 रुपये तो घाटा आणि 2,40,000 रुपये त्याची मजुरी डुबली. म्हणजे तो पुरा एका वर्षात 3 लाख 2,70,000च्या वरती घाटा गेला भाऊ. मी म्हटलं, तुम्ही काय करा हो? तुमच्या शेतात जर वानर आले, म्हणजे माकडं आले किंवा एखादं डुक्कर आलं तर त्याला मारतो का नाही मारत आपण? तर त्याला म्हणतो, ये अधिक दोन तीन खाय, असं म्हणतो का? तुमच्या घरातून एखादा झपकट झाला, 500चा झपकट गेला तर धन मारतोय रोज त्याला. 500 रुपयाच्या जपकटवाल्याला ठोकायचं आणि 5,000ची सोयाबीन 36 रुपये मध्ये विकावं लागली. कोणाले मारलं पाहिजे? काय केलं पाहिजे? अरे, एका सोयाबीन माग 1500 रुपये उठलं रे. सरकार कोणत्याही पार्टीचं असू दे, सरकारचा मुख्यमंत्री कोणत्याही जातीचा असू दे, पण राग नाही आला पाहिजे का रे? सक्का भावानं जरी 2 एकर वावर जास्त घेतलं तरी त्याच्या अंगावर कुऱ्हाड काढतो का नाही काढत आपण? हे हसन भाऊ, पण व्यवस्थित वाटण्या झाल्या पाहिजे. मले चार, तुले चार आणि मले 2 एकर देशे तर मग मुर्दा पाडल्याशिवाय राहणार नाही. भावाले धमकी देत पण सरकारले धमकी देण्याची ताकद राहिली नाही. गणितच इथं बघा ऐकलं भाऊ. तुमच्या आमच्या डोक्यात झेंडा लावला. आम्ही का बरं शिव्या देत नाही, आम्ही का बरं राग व्यक्त करत नाही? कारण मला जिल्हा परिषदचं सदस्य पाहिजे, मला आमदारकीची तिकीट पाहिजे. तुम्ही सगळं गाव मेलं तरी चालेल, पार्टीचं तिकीट आणून निवडून येऊ, बा जमलं काम. बाप मेला तरी बेहत्तर, नेतागिरी जिवंत राहिली पाहिजे. आमचा धीरज आडे सारखा धावपळ करतय, तो बंजारी भाषेत बोलतोय.
सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करताय आणि अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता. यवतमाळमध्ये सगळ्यात प्रामाणिक कार्यकर्ता असेल तर त्याचं नाव धीरज आडिया, लक्षात घ्या. अतिशय प्रामाणिकपणे कित्येक डाव तर मुंबईत पेशंट पाठवायसाठी फोन येणार, त्याच्यासाठी धावपळ चालू असणार, त्याचा जीव असला पाहिजे, त्याचं कसं काय करता येईल, या सगळ्या भूमिका घेऊन अगदी संवेदना पाहिजे हो. नेतागिरी जाती धर्मातून आली न येता कर्तबगारीतून आली पाहिजे. वसंतराव नाईकांची नेतागिरी, त्यांचं मुख्यमंत्री पद हे कर्तृत्वातून आलेलं होतं. यशवंतराव चव्हाण आणि ते एक सख्खे मित्र होते. यशवंतराव चव्हाण केंद्रात गेले आणि कन्नमवारला मुख्यमंत्री केलं, ते काही अटॅक येऊन मरण पावले. आणि दुसरा क्लेम बाळासाहेब पाटील त्यांच्या नात्या गोत्यातला माणूस सोडून यशवंतरावनी वसंतराव नाईकांची शिफारस केली आणि पंडितरावनं शिक्कामोर्तब झाले आणि वसंतराव नाईक या राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले तिथून काम सोडलं नाही, सातत्यानं रोजगार हमी योजनेसारखी योजना आणली. आज या राज्यात सर्वाधिक धरणं जर निर्माण केले असेल तर ते वसंतराव नाईकांनी निर्माण केले, लक्षात घ्या. कर्तबगारीना वसंतराव नाईक 1 वर्ष नाही, 5 वर्ष नाही, तर तब्बल 11 वर्ष मुख्यमंत्री झाले. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना न्याय द्यायचं काम केलं. श्यामंतराव धोटे अटक झाले आणि अटक झाल्यावर श्यामंतराव धोटेच्या आईंना भेटायला वसंतराव खुद गेले. याले म्हणते राजकारण. हे द्वेषाचं राजकारण पेरलं नाही तर आमचा विरोधक जरी असला तरी त्याला मैत्रीचा आम्ही पाहतो एक कोणा एक बाजू शिल्लक ठेवलेली आहे. हा तर आम्ही आंदोलन केलं, लगेच आमच्यावर माल जिल्हा बँकेचं अध्यक्षपद काढण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे मी इकडे जर आंदोलन करायला लागलं का सरकार माझ्या मागे ईडी लावण्याचा प्रयत्न करतंय. आणि बच्चु कडू सांगताय, आमचा जीव गेला तरी बेहत्तर पदाले कोण चाटत, अख्खा जीव दावावर लावायला आम्ही तयार आहोत. आणि म्हणून अशा हलक्या फुलक्या धमकीले घाबरणार बच्चु कडू नाही. 350 गुन्हे आहे पठ्ठ्याच्या अंगावर आणि 8 गुन्ह्यामध्ये किमान 4 वर्षाची सजा सुनावली. कदाचित वरच्या कोर्टात गेलो नसतो तर हा बच्चु कडू जेलात राहिला असता. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी 182 शासन निर्णय काढले. नव्हे तर बदनामी अंगावर घेऊन गुवाहाटीला जाऊन दिव्यांग मंत्रालय जगातलं पहिलं निर्माण करणारा बच्चु कडू आहे. तो एका जातीपाती धर्मापुरता मर्यादित नाही, तर जो तो कष्ट करणारा, प्रचंड मेहनत करणारा, ज्याच्या घरात बेईमानीचा एकही रुपया जात नाही. इमानदारीनं जगणाऱ्या कष्टकरी, काम करीत शेतकरी, शेतमजुरासाठी माझं अख्खं आयुष्य जरी पणाला लागलं तर असं समजू हा भगतसिंगचा चेला होता आणि लोकांसाठी कामी आला. अशा पद्धतीनं काम करू भाऊ, ही गरज आहे. विनाकारण काही आम्ही 150 किलोमीटर पायी चालायला मॅट थोडं झालो, आम्ही पागल थोडं झालो, काय कुत्र्यानं चावलं काय मला? रोज त्यावर बातम्या येत. आज जागला, उद्या भोसले मेला, अधिक कोणी वानखडे मेला, फासावर जाऊन अटकून मेला. कोणाच्यामुळे मेला? कोणाला मरा वाटतं या देशामध्ये? अरे 70-80 वर्षाचा म्हातारा सुद्धा नातवाचं लग्न पाहायची उमेद ठेवतोय आणि जवानपणी माझा शेतकरी काय गुन्हा केला होता ना? बेमानी केली नाही एवढाच गुन्हा ना त्याचा. ते भेटलं रे त्याचं खताचं होतं ते, तुमच्या गावचा होता खतवाला तो गणेश जाधव. खताचं युरियाचं पोत आहे आणि मोदी साहेबांचा फोटो आहे. 266चं युरियाचं पोत त्या कृषी केंद्रानं 350 रुपये घेतले. फोटो मोदीजीचा आणि लूट मात्र शेतकऱ्याचे. अरे बियाणं तुटता तुम्ही, खतात तुटता तुम्ही, उगवलं आम्ही पाहिजे पेरलं तर डुक्कर खाते वेगळं, उगवलं तर रील खाते वेगळं, तिथून वाचला तर माकडं येतं वेगळं, आणि तिथूनही वाचला तर पक्षी खाते वेगळं, आणि त्याच्यातूनही वाचला तर सरकार खाते वेगळं. वाचवत कोण आम्हाला? कोण वाचवत? राग संताप आला पाहिजे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा एक शब्द फार महत्वाचा होता. बाबासाहेब आंबेडकरांना एका पत्रकारांना प्रश्न विचारला. तो पत्रकार रात्रभर फिरत फिरत सगळ्या मंत्र्याचे बंगले पाहत पाहत फिरता फिरता शोध पत्रकारिता करत होता. सगळे मंत्री झोपले होते आणि बाबासाहेबच जागे होते. 2 दिवस झाले, बाबा सगळे मंत्री झोपलेले असत आणि बाबासाहेब मात्र जागे असत. तो पत्रकार त्याला बाबासाहेबांना विचारत, अहो सगळे मंत्री झोपले असतात, तुम्ही एकटे कसे जागतात? बाबासाहेबांचं उत्तर फार चांगलं आहे. अडाणी समाज आहे, कोणी जवळ करत नाही. त्या समाजाला काय बोलावं, कसं सांगावं? एक शेतकरीला गव्हावर लागवड न केलं, 3 लाख रुपये कर्ज होता, फवारी मारत होता, पण त्याला सांगता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. काम करणारा आमचा सवंगडी, कष्ट करणाऱ्या माणसाला बोलता येत नाही, हा त्याचा गुन्हा ठरू शकत नाही. बाबासाहेबांना उत्तर दिलं तर फार चांगलं उत्तर दिलं. बाबासाहेब म्हणजे जे मंत्री झोपले ना त्याचा समाज जागा आहे. जे झोपले मंत्री आहे त्याचा समाज जागा आहे. माझा समाज झोपला आहे म्हणून हा बाबासाहेब जागा आहे. मित्रो, हे लक्षात घ्या, कोणताही महापुरुष एका जाती पाती पुरता मर्यादित नाही. वसंतरावनं फक्त बंजारा समाजासाठीच योगदान दिलं नाही भाऊ, ते बंजारा समाजाचं भूषण नाही तर अवघ्या महाराष्ट्राचं भूषण म्हणजे वसंतराव नाईक. लक्षात घ्या, एका समाजापुरतं मर्यादित करून आम्हाला चालणार नाही. त्यांनी ज्या भूमिका घेतल्या त्या भूमिकेसोबत एकत्र असलं पाहिजे. जातीनं बंजारा आहे म्हणून सोबत राहणं सोपं आहे हो, पण कर्मानं आमचा खऱ्या अर्थानं कर्मठ आहे म्हणून आम्ही त्याच्या सोबत आहे अशी म्हणणारी अवलाद प्रत्येक जाती धर्मात निर्माण झाली पाहिजे. ही गरज आहे काळाची. आणि म्हणून ही सगळी पायपीट जी आम्ही करतोय, माझा कार्यकर्ता म्हणत होता आपण सरकारला जागा करू. आणि सरकारला जागा करणं एवढं थोडं सोपं आहे, एवढं सोपं आहे. म्हटलं आपण शेतकऱ्याला जागा करू. आणि माझा शेतकरी एकदा जर जागा झाला, मी 150 किलोमीटर 90 किलोमीटर पायी आलो, सगळ्या जाती धर्मातले लोक स्वागत करायला आले, कुठं बंडीनं, कुठं रेंगीनं, कुठं केळं देऊन, कुठं चहा देऊन, कुठं जेवण देऊन, कुठे खांद्यावर उचलून. जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पक्ष पाहिला नाही, पंथ पाहिला नाही, नाही पुढे आले असं. पण हे पट्टे 10 जरी समोर निघाले ना तर आमचा थकवा निघाला आणि पावलं जोरदार आम्ही पाहतोय चालायला लागलो. मित्र.